नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज पोळा म्हणजे शेतकऱ्याचा सण. शेतकरी हा आपल्या बळीराजाला, बळीराजा हा आपल्या बैलांना, जो शेतीचा कृषीचा वाहक म्हणून ओळखलं जातं, त्या वाहकाला आज त्याचा मानाचा सण आहे. त्या मानाच्या पानाला आमचा आजचा सलाम. कसं आहे की भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देश असताना भारताची सगळी जी अर्थव्यवस्था आहे ती 70% अर्थव्यवस्था आजही या शेतीच्या जीवावर आहे. ज्या पद्धतीने शेती हा व्यवसाय आमच्याशी निगडीत आहे, आमच्याशी पूरक आहे, त्या पद्धतीने आपली समाज व्यवस्था सुद्धा त्याच पद्धतीने बनवली गेली. या समाजामध्ये 18 पगड जातीचा जो समावेश होतो ना, तो या कृषक व्यवसायाला बघूनच केलेला आहे. प्रत्येकाचं वेगवेगळं काम आणि प्रत्येकाने केलेली वेगवेगळी भूमिका ही या देशाची खरी मूळ नीती आहे. या म्हणजे या चक्राचा खरे आस आहेत आणि या आसाच्या भोवती फिरणारा व्यास म्हणजे ही शेतकरीची कृषीतली सगळी व्यवस्था आणि या व्यवस्थेचा खरा वाहक म्हणून बैलाचा मान आहे. हे बैल जवळपास जीवनभराचा जो त्याचा प्रवास आहे तो या शेतीसाठीच आहे आणि शेतीच्या बाहेर त्याचं वलय आणि त्याचं समीकरण चालत नाही. अशाच या बैलाच्या संदर्भातून धारूर शहरामध्ये घडलेली एक रोमहर्षक आणि विरंगणाची जी कथा आहे, जी एक सत्य परिस्थितीमध्ये सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये स्वातंत्र्यासाठी आहुती देणाऱ्या त्या क्रांतिकारकाची जी गाथा आहे की ज्या गाथेमुळं आजही आम्ही अभिमानाने आमची परंपरा सांगायला कमी पडत नाही. सगळ्यांना माहिती आहे की 1857 मध्ये जेव्हा पहिल्यांदा क्रांतीचा समर उठला आणि क्रांतीची समरमध्ये सगळ्या वेगवेगळ्या संस्थानामध्ये ही देशभक्तीची आणि एकसंघतेची आवाज उठू लागले. 1857 मध्ये पहिल्यांदा मंगल पांडे यांनी विद्रोह केला आणि इंग्रज सरकारला हादरून सोडलं. मंगल पांडेंच्या नंतर राणी झाशीबाई, राणी लक्ष्मीबाई आणि लक्ष्मीबाईच्या नंतर हळूहळू प्रत्येक संस्थानात ह्याच्या ठिणग्या पडत गेल्या आणि क्रांतीचे विचार हे प्रत्येक संस्थानात रुजत गेले. जेव्हा या पद्धतीचे विचार प्रत्येक संस्थानात रुजत होते तेव्हाच धारूर हे शहर सुद्धा यापासून अपरिचित नव्हतं.
धारूर शहराची महती सांगायची तर 1875 मध्ये पहिल्यांदा आर्य समाजाची स्थापना करणारं शहर म्हणजे सगळ्या भारतामध्ये आर्य समाज हा विषय नुकताच प्रभावामध्ये आला होता आणि महाराष्ट्रामध्ये आर्य समाजाचं दुसरं केंद्र जे उघडलं होतं ते किल्ले धारूरमध्ये उघडलं. या आर्य समाजाच्या क्रांतिकारक विचार प्रेरणेने पेटलेले प्रत्येक कार्यकर्ते हे आपल्या पद्धतीने इथे असणाऱ्या निजामशाहीला नेहमीच प्रतिउत्तर देत होते. पहिलं प्रतिउत्तर मिळालं ते होळीच्या माध्यमातून. होळीमध्ये होळी आणि मोहरम हा सण एकत्र आला आणि या निजामाने होळी पेटवायची नाही, हिंदू सण करायचे नाहीत असा फरमान काढला होता. तरी इथल्या राजपूत समाजातील नवयुवकांनी या गोष्टीला कसलाच दुजोरा न देता स्वतःच्या इथल्या तर होळ्या पेटवल्याच सोबत आपल्यासोबत आपल्या परिसरातल्या सगळ्या होळ्या पेटवून या निजामाचा निषेध करायचा निर्णय घेतला. ह्याच्यात संघर्ष पेटलाच. संघर्षामध्ये दोघांमध्ये संघर्ष चांगला पेटला. त्यामध्ये हुतात्मा पापासिंह दिक्कत यांना हुतात्मा पत्करावं लागलं. तर दुसरा जो रणसंग्राम पेटला, दुसरा हीच ठिणगी जी पेटली ती पोळ्याच्या निमित्तानं. धारूर शहरातील काटे पाटील नावाचे गाव पाटील होते. त्या गाव पाटलांचा जो मान होता, पहिल्याचा बैलपोळ्याचा जो मान होता, तो बैलपोळ्याचा मान हा अबाधित राखण्यासाठी हुतात्मा काशिनाथ चिंचाळकर यांनी स्वतःची आहुती दिली. हा फक्त बैलाचा मान अबाधित राहण्यासाठी नव्हतं, तर हा सगळ्या निजामशाहीला पायाखाली तुडवण्यासाठी घेतलेला निर्णय होता. जवळपास सामाजिक परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने मराठवाडा आणि मराठवाडा किंवा तेलंगणा म्हणलं की रझाकारी अत्याचार सगळ्यांच्या डोळ्यात दृष्टिक्षेपात समोर उभा टाकतात. अनेक चित्रपटही निघाली नंतर, पण खऱ्या अर्थाने रझाकार काय होते ते त्यावेळेसच्या लोकांना माहिती आहे. त्या लोकांनी अनुभवलंय. त्या लोकांमध्ये त्याबद्दलची आजही चीड आहे. जे कोणी आज त्या पद्धतीनं म्हणजे ज्या लोकांनी त्या रजाकारांची परिस्थिती पाहिली ना, तर त्यांच्या अंगावर आजही काटा उभा राहतो. कारण जाचक आणि क्रूरतेचं अंत म्हणजे रझाकार, आणि या रजाकारांना गुडघ्यावर आणणारा शहर म्हणून धारूरला पाहिलं गेलंय. त्यांची रजाकारी ही त्यांच्याच जागेवर ठेवली आणि त्यांना आपल्या आपल्या पद्धतीनं पोळा काढायला सोडत. पण कसं असतं, प्रत्येक ठिकाणी चाटुकार असतात, चाटुकार त्याच्या माध्यमातून ते आपले पाय रुजवतात. पण धारूर शहराने हे चाटुकार सुद्धा जिथल्या तिथं दावणीला बांधलेले होते. खऱ्या अर्थानं सामाजिक परिस्थितीमध्ये धारूर हा विषय जितका विरंगणाचा आहे तितका आध्यात्मिक पण होता. कारण की येथील माधव चितगणकर, बाळनाथ सारख्या परंपरा लाभलेला आणि सुफी संतांची जर विचार केला तर सुफी संतांमध्ये तीन सुफी संत या ठिकाणी होऊन गेले. या तिन्ही सुफी संतांचं कार्य हे सामाजिक पटलाला धरून त्यावेळेसच्या निजामाला धडा शिकवण्यासाठीच होतं, परंतु त्या सुफी संतांचा विचार आज काही समाजामध्ये दिसत नाही. ज्या पद्धतीने रझाकारी हा विचार, ज्या पद्धतीनं वकिलांनी म्हणजे काशिनाथ चिंचाळकर यांना वकील असं संबोधलं जायचं, कारण की त्यांच्या शब्दामध्ये इतकी धार होती आणि एखादा विषय जर तो समोर आणला आणि त्या विषयाची मांडणी आणि त्याचे दिलेले दाखले हे उत्तर पाहून समोरचा माणूस आपली कारण मीमांसा थांबवायचा आणि वकील काशिनाथ चिंचाळकर हे आपल्या सामाजिक पटलावर आपले विचार पटवायला, त्यामुळेच त्यांचा जो रजाकारांच्या विरोधातलं आंदोलन होतं ते सगळ्यात प्रभावी आणि प्रेरणादायी ठरलं. कारण की त्यावेळेस गांधी टोपी हे हैदराबाद स्टेटमध्ये वापरायला बंदी होती, कारण सत्याग्रह आणि गांधी टोपी हा विषय त्यावेळेसच्या उस्मान अली खाननं त्याच्यावर बंदी घालण्याचा प्रयत्न केला, परंतु या वकिलांनी आणि वकिलांच्या मित्रांनी ही गांधी टोपी न त्यागता सर्रास गांधी टोपी वापरून या निजामाला नेहमी आपल्या पायाखाली ठेवण्याची प्रचिती दिली. त्या पद्धतीची प्रचिती म्हणून हा विषय तुमच्या समोर मांडतोय. जेव्हा पोळा हा सण आला आणि पोळा हा सणाच्या संदर्भातून धारूर पंचक्रोशीतील प्रत्येक कस्तकार हे आपल्या आपल्या बैलजोडीला सजवणे, आपल्या बैलजोडीला मिरवणे, आपल्या बैलजोडीची शुश्रूषा करणे याच्यात व्यस्त होता. अचानक फरमान निघालं की इथला असलेला रजाकारांचा जो मोरक्या रुस्तुम्या त्याची बैलजोडी मानाचा तोरण तोडणार. हे गोष्टी ऐकताच काशीनाथ चिंचाळकरांच्या तळपायाची आग मस्तकाला गेली आणि या रजाकाराची मजाल की आमच्या गावात राहून आमचीच बैल, आमचाच मानाचं तोरण तोडण्याची भाषा बोलतोय. त्यावेळेस या क्रांतिकारकांनी कसलीच जीवाची पर्वा न करता, कोण सोबत आहे हे न पाहता काटे पाटलांची सजवलेली जोडी आपल्या दोन्ही हातात घेऊन धारूरच्या वेशीतून प्रवेश करून मानाचा तोरण तोडलं. हे तोरण तोडल्यानंतर हा तोरण फक्त तुटलं नव्हतं, तर हे रजाकारी जी अहंकार होता, रजाकारी जी आकड होती ती तोडण्याचा प्रयत्न काशीनाथ चिंचाळकरांनी केला. आणि या चिंचाळकरांनी हा केलेला प्रयत्न या रजाकारांच्या जिवारी लागला आणि त्यांच्या तैनात असलेल्या फौजा क्रांतिकारी काशिनाथ चिंचाळकरांच्या पाठलागावर निघाले, त्यांना शोधू लागले. पण काय म्हणतात ना, लढवय्यांसाठी वीर, लढवय्यांसाठी कसल्याही पद्धतीची परिस्थिती आणि कसल्याही पद्धतीची अडचण कधीच नसते. काशिनाथ चिंचाळकर यांनी या परिस्थितीचा पूर्ण आढावा घेतला आणि जमलेल्या सगळ्या रजाकारांना प्रतिउत्तर व्यवस्थितपणे देण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा शक्कल लढवली की जेव्हा यांचा पूर्ण ताफा एक ठिकाणी गोळा झाला आणि त्यांची चर्चा सुरू झाली, त्यावेळेसच काशीनाथ चिंचाळकरने असलेला तिथला दगड उचलून तिथल्या एका म्हाताऱ्याच्या डोक्यात घातला आणि तो आडवा पडला. ते आडवा पडल्यानंतर आपोआप रजाकारांमध्ये ती दहशत बसली आणि ती दहशत बसल्यानंतर त्याला सावरण्यात आणि त्याला उठवण्याच्या त्याच्यामध्ये काशीनाथ चिंचाळकर यांना वेशीपासून निघण्याची मुभा मिळाली. पुढे चलत असताना, पळत असताना त्यांच्या मित्रांनी त्यांना मदत केली आणि नरहर काशीद आणि चिंचाळकर हे दोन नरहीर या रजाकारी विरोधाला उत्तर देत होती. त्यावेळेस फक्त भरलेल्या बंदुकीचे बार चालवणारी बंदूकच प्रचलित होती. त्यावेळेस काशीनाथ चिंचाळकरांना एक बंदूक मिळाली आणि त्या बंदुकीचे भार त्यांनी फायर केले, परंतु ते दोन्ही फार फोस ठरले. मग करायचं काय, तर रजाकारी लोक हे अंगावर पिसाळलेल्या कुत्र्यासारख्या अंगावर धावणार आणि आपले लचके तोडणार, हे मात्र खरंच होतं. कारण की सामाजिक परिस्थितीमध्ये त्यावेळेस त्याचा विरोध करण्यासाठी अशी क्रांतिकारी फौजा कमी प्रमाणात होत्या आणि विखुरलेल्या अचानक घडलेल्या घटनेमुळे पूर्वतयारीही नव्हती. या परिस्थितीमध्ये सर्व विचार करून कसब्याच्या ठिकाणी त्यांनी आपलं मार्गस्थ व्हायचा प्रयत्न केला आणि गावाच्या बाहेर निघण्याची प्रयत्न केला. परंतु त्याच्यातही म्हणतात ना, कोणीतरी आडवं येतं. एक दगड काशीनाथ चिंचाळकरांच्या गुडघ्यावर बसला आणि काशीनाथ चिंचाळकरांचा गुडघा हा रक्तबंबाळ झाला आणि त्यावेळेस त्यांना चालणंही असह्य झालं होतं. परंतु जीव वाचवण्यासाठी कुठेतरी आश्रय घेणं हे त्यांना गरजेचं होतं. त्यावेळेस त्यांनी चंद्रे यांच्या वाड्यात आपला आश्रय घेतला. परंतु जसंच रजाकारांना कळालं की काशीनाथ हा चंद्रे यांच्या वाड्यात लपलेला आहे, तेव्हा रजाकारांनी चंद्रेच्या घरावर धावा बोलला आणि त्यांच्या दरवाजावर लाठ्या काठ्या आणि कोराड्यांनी घाव घालायला सुरुवात केली. घरची परिस्थिती बघितल्यानंतर घरी लेकी बाळी सुना होत्या आणि परिस्थिती ही विचित्र होती. जर रजाकारमध्ये घुसले तर कोणालाही साबीत ठेवणार नाही, यापेक्षा आपणच बाहेर जाऊन या रजाकारांचा सामना केला तर उत्तम राहील आणि चंद्रे यांचं घरही वाचेल, या भावनेने काशीनाथ बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होते. पण चंद्रे यांनी त्यांना तीनदा रोखलं. परंतु म्हणतात ना, नियती आणि काळ हा कोणाशीही बांधला राहत नाही आणि वकिलांची राहिलेली जिद्द या वकिलाने आपली पूर्ण केली आणि चंद्रय्या यांच्या घराच्या सुखरूपतेसाठी आणि या देशाच्या, या मराठवाड्याच्या हैदराबाद संस्थानामध्ये एक ठिणगी पेटावी यासाठी आपलं स्वतःच आहुती देण्यासाठी वाड्याचा दरवाजा उघडला. चिथाळलेले आणि कुत्र्यासारखे पिसाळलेले रझाकार अंगावर रक्ताच्या थरवळ्या उडवत होते. जेव्हा काशिनाथ चिंचाळकर भूमितीर्थी पडले तेव्हा त्यांना पाणी पाणी करत करत असताना या नराधमांनी त्यांच्या तोंडात लघुशंका केली आणि काशीनाथाची विटंबना करण्याचा प्रयत्न केला आणि असंच फरफडत धारूर शहरातील मुख्य चौकात आणून त्यांना जिवंत चितेवर झोपवण्यात आलं. अशा या करुण कहाणीमध्ये वीरतेची तर भूमिका आहे, पण रझाकारांची क्रूरता सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने पाहायला मिळते. सामाजिक पटलावर अशा प्रकारच्या घटना अनेक घडलेल्या असतील, पण या घटनेनंतर नरहर काशीद ज्या मित्राने बिना लगामाच्या घोडीनं सोलापूर गाठलं आणि देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल हे त्यावेळेस सोलापूरच्या दौऱ्यावर आले होते, त्यांनी त्यांच्या समोर ही संपूर्ण इतिवृत्तांत मांडला होता आणि हे इतिवृत्तांत मांडल्यानंतर आणि वाढत्या रजाकारांच्या कारवाया पाहिल्यानंतर पोलो ॲक्शन सुरू झाली. म्हणजे आपल्या इकडे त्याला पोलीस कारवाई म्हणतात. त्या पद्धतीचे सैन्यदल मराठवाड्यात शिरलं आणि रझाकार हे आपल्या घरादारासहित पसार झाले. आजही काही रजाकारांची पिलवावळ या मराठवाड्यात आहेत. ते नेहमीच या मराठवाड्यात विध्वंस आणि सामाजिक परिस्थिती बिघडण्याचा प्रयत्न करतात. पण असे क्रांतिकारक जे काशीनाथ चिंचाळकरांसारखे क्रांतिकारक या भूमीवर जोपर्यंत आहेत
तोपर्यंत या देशाच्या मातीला कसलाही डंक लागणार नाही याची शाश्वती आहे. नमस्कार.